एकादशी, महाशिवरात्री, नवरात्री असे आपल्याकडे उपवास असतात. या उपवासासाठी आपण थाळी बघत आहोत. यामध्ये वरीचे तांदूळ नाहीत, खिचडी नाही, तेलाचा तुपाचा खूप कमी वापर आहे अशी ही आपली थाळी आहे. यामध्ये आपण सुरुवातीला बघूया साबुदाण्याचाच तेल तूप न वापरता अगदी पोटभरीचा पदार्थ. एक वाटी साबुदाणे कमीत कमी दोन तास भिजवायचे, जास्तीत जास्त चार पाच तास भिजले तर खूप छान आहे. एका भांड्यामध्ये अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे तासभर भिजले तरी चालेल. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून याच्या कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ भातावर सुद्धा तुम्ही ठेवू शकता. भिजलेले साबुदाणे एका जाळीच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. कढईमध्ये पाणी उकळत ठेवायचं आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवून आपण ही जाळीची साबुदाण्याची प्लेट याच्यावर ठेवून झाकण ठेवायचं आहे. कमीत कमी दोन ते तीन मिनिट आपण ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. साबुदाणा खाली उतरून एका स्टँडवर ठेवायचा आहे, म्हणजे तो छान खालून वरून थंड होतो आणि मग नंतर मोकळा होतो. शेंगदाणेसुद्धा उकडून घेतले आहे, त्याचं पाणी काढून टाकायचं आहे. एक बटाटा उकडून घेतला, त्याच्या छोट्या फोडी करायच्या, चार पाच हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घ्यायचे. एक वाटी दही आपण एका भांड्यात काढून घेतलं आहे. यामध्ये आपण काळं मीठ, साधं मीठ चवीप्रमाणे वापरायचं आहे. एक चमचा साखर टाकायची आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकून सगळं दही छान फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान हा पदार्थ आहे. कुठेही आपण त्या याला एक चमचाही तेल तुपाचा वापर न करता अगदी पोटभरीचा साबुदाण्याचाच पदार्थ, पण नेहमीपेक्षा वेगळा, चवीला अगदी छान होतो आणि सर्वांना आवडेल असा हा पदार्थ आहे. तर दही छान फेटून झालेलं आहे. यामध्ये आता आपण उकडलेला बटाटा आहे त्याच्या बारीक फोडी करून घेतल्या आहेत, शेंगदाणे उकडलेले आहेत, एक काकडी किसून घेतली आहे आणि हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. काकडी खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. हे सर्व पदार्थ आपण यात टाकून घ्यायचे आहेत. काकडी, शेंगदाणे, बटाटे आणि हिरव्या मिरचींचे तुकडे हे सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आधीच आपण मीठ, तिखट वगैरे टाकलेलं आहे. हवं तर तुम्ही काळी मिरी पूड खात असाल तर टाकू शकता. आपण साबुदाणे थंड होण्यासाठी ठेवले होते, ते साबुदाणेसुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला साबुदाणा दिसताना चिकट किंवा त्याच्या गुठळ्या दिसतील, पण जसं तुम्ही दहीमध्ये साबुदाणा मिक्स कराल तस तसा तो दहीमध्ये छान एकजीव होतो आणि सुट्टासुद्धा होतो. खिचडी, राजगिऱ्याच्या पुऱ्या किंवा वरीचा भात या सर्वांना आपल्याला साबुदाणे वडे, तेल, तूप भरपूर लागतं. त्यापेक्षा हे खूप छान आहे. डाएट करणाऱ्यांसाठी सुद्धा अगदी छान आहे. हा आपला दह्यातला साबुदाणा तयार झालेला आहे. यावर आपण आता जिरे आणि मिरचीची फोडणी टाकून घ्यायची आहे. जिरे खात नसाल तरी स्किप केलं तरी चालेल. काही जण कोथिंबीर खातात, जिरे खात नाहीत, तुम्ही तेही करू शकता. वरून तुम्ही बटाटा चिवडा किंवा उपवासाचं फरसाण टाकून अगदी मिसळसारखी ही रेसिपी तुम्ही खाऊ शकता. ही नुसतीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, दोन्ही वेळेला खाऊ शकता आणि अगदी पोट भरते. याच्यात बटाटा, शेंगदाणा सर्व आहे, त्यामुळे पोटसुद्धा भरलं जातं. थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. ही आपली दह्यातली खिचडी किंवा dahisabudana तयार आहे. यावर तुम्ही वेफर्स, बटाटा चिप्स किंवा उपवासाचं कोणतंही फरसाण टाकून अगदी मिसळसारखं बनवून खाऊ शकता. शिवाय टिफिनला देऊ शकता. हे थोडंसं दाटसर होतं, पण साबुदाणा दह्यामध्ये मुरल्यानंतर अगदी छान लागतो. त्यामुळे ही रेसिपी जरूर बनवा. आता राजगिऱ्याच्या पुऱ्या किंवा थालपीठं बनवलीत मी. पुऱ्या तर आपण तळून करतो, पण ह्या चपात्या राजगिऱ्याच्या मी अगदी अर्धा चमचा पाव चमचा तूप टाकून फक्त चिकटू नये यासाठी थोडंसं तूप टाकून ह्या भाजून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या राजगिऱ्याच्या चपात्या dahisabudana तयार झालेला आहे. यासोबत या चपातींसोबत खाण्यासाठी मी बटाट्याचा रस्सासुद्धा बनवलेला आहे. दोन बटाटे उकडून घेतले, दोन बटाट्यांमधले थोडे बटाटे कुस्करून घेतले, थोड्याशा फोडी करून घेतल्या. मिरची, आलं, मीठ टाकून छान वाटून घेतलं. तुपाची फोडणी केली, त्यामध्ये मिरची टाकून बटाटे छान परतून घेतले आणि गरजेपुरतं पाणी टाकलं. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, काश्मीरी मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून छान पाच मिनिटं उकळून घेतलं. मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी तयार झाली. इतर पदार्थ आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.